Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण साबुदाणा आणि बटाटा यांच्यापासून मस्त खुसखुशीत आणि तितकेच कुरकुरीत असे पापड, जिभेवर ठेवताच विरघळणारे हे उपवासाचे पापड कशा पद्धतीने बनवायचे हे पाहणार आहोत. तर चवीला सेम शाबूवड्यासारखे हे पापड लागतात. योग्य प्रमाण आणि परफेक्ट अशा मेथडने हे पापड आपण पहिल्या प्रयत्नामध्ये कमी तेलकट आणि 100% सक्सेसफुली हे पापड बनवू शकतो. तर हे पापड कसे बनवायचे हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे जे पापड आहे ते आपण वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणात करणार आहोत. तर या इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा जो साबुदाणा आहे तो फुलेपर्यंत आणि थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भिजवून घेण्याची किंवा शिजवण्याची या इथे काहीच गरज नाही. फक्त आपल्याला हा जो साबुदाणा आहे तो भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त कलर चेंज होईपर्यंत भाजायचा नाही. थोडासा हलकासा फुलला किंवा आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा भाजला आहे की नाही हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगते. त्याचा जो कलर आहे तो थोडासा पांढरा शुभ्र असा होतो आणि तो वजनाने हलका होतो, दाताखाली पटकन ब्रेक होतो. त्यावेळी आपल्याला समजतं की साबुदाणा परफेक्ट असा भाजलेला आहे. भाजलेला हा जो साबुदाणा आहे तो थंड करून तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता किंवा गिरणीतूनही दळून आणू शकता. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी 1 किलो बटाटा या इथे उकडून घेतलेला आहे. तर बटाटा शिजण्यासाठी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हा जो बटाटा आहे तो फक्त व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. बटाट्यांमध्ये जर जास्त पाणी झालं तर आपला जो बटाटा आहे तो थोडासा पाणचट होतो आणि आपलं जे मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं. त्यामुळे पाण्याचं जे प्रमाण आहे ते थोडंसं कमी करून आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर घरी अवेलेबल असणारी कोणतीही खिसणी तुम्ही अशा पद्धतीने यूज करून बटाटा बारीक असा खिसून घ्यायचा आहे. बटाट्याचे जे मोठे कण आहेत ते यामध्ये ठेवायचे नाहीत. बटाटा व्यवस्थित असा स्मॅश झाला पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की या मिश्रणामध्ये थोडेसे मोठे तुकडे शिल्लक आहेत तर तुम्ही हाताचा वापर करून अशा पद्धतीने बटाटा व्यवस्थित असा स्मॅश करून घेऊ शकता. बटाटा थोडासा चिकट असतो, तो हाताला चिटकतो. जर तुम्हाला ही मेथड खूप किचकट वाटत असेल तर तुम्ही पुरण वाटायची जी चाळणी असते त्या चाळणीनेही बटाटा स्मॅश करून घेऊ शकता. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की बटाट्याचे जे तुकडे आहेत ते मोठे मोठे यामध्ये ठेवायचे नाहीत. तर या इथे मिक्सरमध्ये मी साबुदाण्याची पूड बारीक करून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी चाळून मोठे पार्टिकल्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
सर्व जे पीठ आहे ते या बटाट्यामध्ये मिक्स करायचं आणि थोडेसे जिरे यामध्ये मी क्रश करून ॲड केलेले आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे स्किप करू शकता. चवीनुसार मीठ आणि हिंगडीचं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची हवी असेल तर मिक्सरला ती थोडीशी क्रश करून यामध्ये ॲड करू शकता. जर लहान मुले हे पापड खाणार असतील तर तुम्ही मिरची स्किपही करू शकता. आता बटाट्यामध्ये हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा मिक्सरला बारीक करताना तो एकदम बारीक असा फाईन वाटून घ्यायचा आणि बारीक चाळणीने तो चाळून घ्यायचा. खूप मोठे मोठे जर कण असतील किंवा रवाळ असा साबुदाणा वाटला गेला असेल तर तो आपण परत चाळून परत वाटून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने घट्ट असं मी जे कणिक आहे ते मळून घेतलेलं आहे. तर आता साबुदाणा जो आहे म्हणजे आपण जे पीठ वापरलेलं आहे ते पीठ भिजण्यासाठी थोडंसं आपल्याला पाणी यावरती शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो साबुदाणा आहे म्हणजेच आपण जे पीठ वापरलेलं आहे ते पीठ व्यवस्थित असं फुलेल आणि आपलं जे मिश्रण आहे ते थोडंसं व्यवस्थित असे भिजेल. यासाठी आपल्याला थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि कणिक व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे जे कणिक आहे ते खूप चिकट असं होतं, हाताला चिटकू शकतं, ते पटकन व्यवस्थित असा आकार घेत नाही, म्हणून आपल्याला अगदी पेशन्स ठेवून मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये हे जे कणिक आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर साबुदाणा फुलण्यासाठी हे जे पीठ आहे ते भिजण्यासाठी आपल्याला थोड्याशा पाण्याचा वापर करायचा आहे. कणकेमध्ये जर बटाट्याचे मोठे तुकडे अजूनही दिसत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने हाताने ते स्मॅश करून घ्या. हे जे कणिक आहे त्याचे मी 2 भाग करते. जर आपले पापड पांढरे शुभ्र असे व्हायला हवे आहेत आणि ते एकदम कुरकुरीत खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळावेत असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आणखीन एक स्टेप एक्स्ट्रा यामध्ये करणार आहोत. तर एका चाळणीमध्ये मी कणकेचा जो अर्धा भाग आहे तो अशा पद्धतीने पसरून घेतलेला आहे आणि या इकडे गॅसवरती पाणी उकळायलाही ठेवलेलं आहे. तर ही जी चाळण आहे आणि त्या चाळणीतलं जे कणिक आहे ते आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी उकडायला ठेवायचं आहे आणि उरलेलं जे अर्ध कणिक होतं ते मी डब्यामध्ये असंच झाकून ठेवते, कारण ते वाळू शकतं. तर 5 ते 6 मिनिटांनी आपलं हे जे कणिक आहे ते तुम्ही पाहू शकता, साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. जर तुमचा साबुदाणा बारीक असा वाटला गेला नसेल तर तुम्ही ही स्टेप नक्की फॉलो करा. मस्त कुरकुरीत असे आपले जे पापड आहेत ते तयार होतात. तर या इथे आपलं जे कणिक आपण वाफवून घेतलं होतं ते मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेते. तर इथून पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला एकदम फास्टमध्ये करायची आहे, कारण आपलं जे मिश्रण आहे ते थंड झालं की चिवट होऊ शकतं. साबुदाणा थोडासा हार्ड व्हायला लागतो आणि पापडाचा जो आकार आहे तो पटकन मोठा होत नाही, पापड जाड होऊ शकतात. म्हणून आपल्याला मिश्रण गरम आहे तोपर्यंतच पटापट हे पापड बनवून घ्यायचे आहेत.
तर हव्या त्या आकारामध्ये आपण पापड नक्कीच बनवू शकतो. तर हे जे पापड आहे ते मी प्रेस मशीनमध्ये बनवणार आहे. जर तुमच्याकडे प्रेस मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीच्या पेपरची शीटमध्ये पोळपाटवरती लाटूनही पापड नक्कीच बनवू शकता. तर मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला अशा पद्धतीने होता होईल तेवढे पातळ पापड या इथे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला ज्या पापड आहे त्या पापडांना मस्त गोलाकार असा आकार आलेला आहे. त्याचे जे काठ आहेत ते कुठेच चिरलेले नाहीत आणि पापड कागदापासून इझिली निघत आहे. मस्त असा आपला पापड तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी सेम सगळे पापड बनवून घेते. होता होईल तेवढा पातळ पापड आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पापड खूप जास्त जाड झाला की तो कटकट असा लागू शकतो. या इथे मी सेम त्याच मेथडने सर्व पापड बनवून घेणार आहे. तर पापडापासून कागद इझिली आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंत पटापट हे जे पापड आहे ते बनवून घ्यायचे आहेत. तर आपण जे कणिक साईडला ठेवून दिलं होतं तेही कणिक मी सेम याच मेथडने वाफवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये या इथे 80 पापड तयार झालेले आहेत. तर साबुदाणा आणि बटाट्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला योग्यच घ्यायचं आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा या इथे मी वापरलेला आहे. तर 2 ते 3 दिवस उन्हामध्ये आपले जे पापड आहेत ते मी कडकडीत असे वाळवून घेतलेले आहेत. साबुदाणा वाळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो म्हणून आपल्याला 2 ते 3 दिवस कडकडत्या उन्हामध्ये हे जे पापड आहे ते वाळवून घ्यायचे आहेत. आणि पापड तळताना तेलाचं टेम्परेचर नेहमी आपल्याला जास्त हाय ठेवायचं आहे, तेव्हाच पापड व्यवस्थित असा फुलेल. खूप जणांचा असा प्रश्न असतो की माझे पापड लाल होतात, तर हे असं का होतं हे मी तुम्हाला सांगते. तर या पापडांमध्ये आपण बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे साहजिकच हे पापड थोडेसे लाल होतात. हे पापड आपण साठवणीमध्ये व्यवस्थित वाळवून ठेवले, ते पापड मुरले की त्यानंतर आपण जेव्हा केव्हाही तळू त्यावेळी ते पांढरे शुभ्र होतातच. आणि जर बटाटा आणि साबुदाणा यांचं प्रमाण चुकलं तरीही पापड बिघडू शकतो. जर साबुदाणा जास्त झाला तर पापड हार्ड होतो आणि बटाटा जास्त झाला तर पापड लाल होतात. तर वजनी प्रमाणामध्ये जर अर्धा किलो तुमचे साबुदाणे असतील तर तुम्ही 1 किलो बटाटा वापरायचा आणि 1 किलो जर साबुदाणे असतील तर बटाटे त्याच्यात डबल म्हणजेच 2 किलो वापरायचे आहेत, तेव्हाच आपले पापड अगदी परफेक्ट होतात. तर तेलामध्ये व्यवस्थित असे पापड फुललेले आहेत. आपला पापड खूप जास्त लाल झालेला नाही, यामध्ये बटाटा वापरलेला आहे त्यामुळे पापड हे लाल होतातच, हे मी तुम्हाला क्लिअरली सांगते. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे पापड आपले तयार झालेले आहेत. उत्तम चवीचे पापड बनलेले आहेत आणि अजिबात तेलकट वगैरे झालेले नाहीत. पापड कुठेही चिरलेले नाहीत. उपवासासाठी तुम्ही हे पापड नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.